नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आपण केस कसे वाढवायचे आणि केस गळती कशी थांबवायची ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर तुमचे केस खरंच गळत असतील, टक्कल पडत असेल तरी देखील तुम्ही हा व्हिडिओ बघा, तुम्हाला नक्कीच हेल्पफुल ठरणार आहे. माझ्या काही मैत्रिणी आहेत त्यांना माझे केस खूप आवडतात आणि मी जेव्हा कॉलेजला जायची तेव्हा देखील माझे केस खूप मोठे होते. कारण आधी मी माझी आजी माझे केस धुवून द्यायची, रिठाने रिठाच्या पाण्याने माझे केस धुवायची किंवा माती असायची, मातीने देखील केस धुवायची. जी शेतातली माती असते ती मातीने केस धुवायची, ती लाल माती असायची. पण आता आपण तसं उपाय करणार नाही आहोत. तर आपण आता मी घरगुती जे तेल असतं ते बनवणार आहे आणि ते ते तेल मी लहानपणी देखील लावत होती. तर हे बघा, माझे केस आता चांगले झालेले आहेत आणि वाढवले देखील आहेत. मीही दुसऱ्यांचं ऐकून केस कट करून घेतले होते आणि स्टेप कट केली आणि त्यामुळे माझ्या केसांची वाढ देखील कमी झाली होती. तर इथं आपण घरगुती तेल बनवणार आहोत आणि एक तेल मी असं सांगणार आहे जिथे तुमचं टक्कल जरी पडत असेल तरी केस तिथं उगतील याची मी तुम्हाला खात्री देते. तर इथे आपण घेणार आहोत, हे मी जे घेतलेले आहे ते जास्वंदाचे सुकलेले पानं घेतलेले आहेत आणि जास्वंदाची जी कळी असते ती देखील सुकलेली आहे. त्यांना चांगलं असं मॅश करून घेणार आहे, त्याचं पावडर बनाय बनवायचं आहे. तर ते घेतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये अजून कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता देखील कट करून आपल्याला अशा पद्धतीने दोघं पानं जे असतात ते मिक्स करायचं आहे. आपल्या केसांसाठी जास्वंद खूपच उपयोगी आहे. जास्वंदाचा वापर आपण करायला हवा. जास्वंद हे तेलामध्ये पूर्णपणे त्याला काळं होईपर्यंत उकळून ते तेल देखील आपण केसांना लावू शकतो. तर इथे आपण जास्वंदाचं पाने असतात त्यांचा वापर करणार आहोत आणि जे कढीपत्ता असतात त्यांचा वापर करणार आहोत आणि काही दोन तीन गोष्टी आपण यूज करणार आहोत ते आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहूया. आता हे जे पानं आहेत त्यांना मी कुटून घेणार आहे. तुम्ही बघू शकता त्यांना पूर्णपणे असं दगडाच्या साहाय्याने मी कुटून घेणार आहे. जी आपली मुसळी असते त्याच्याने कुटणार आहे. तुम्ही बघू शकता त्याचं पूर्णपणे एक दुसऱ्यामध्ये मिक्स झालं पाहिजे म्हणून त्याला आपण पूर्ण मॅश करून घेणार आहोत. आपण सुकलेले पानं घेतलेले होते त्यामध्ये फ्रेश हे आपल्या कढीपत्त्याचे पानं होते ते चांगलं मॅश करून घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये आपल्याला मेथीचे दाणे टाकायचे आहेत. एक बाउल घ्यायचा आहे छोटासा, ज्या ज्यामध्ये आपण गरम करू शकतो. तो बाउल घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला मेथीचे दाणे टाकायचे आहेत. खूप सारे नाही तर थोडे टाकायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला जे पानं असतात ते टाकून घ्यायचे आहेत. हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तुम्ही इथं खोबऱ्याचं तेल देखील यूज करू शकतात किंवा हे असं बदामाचं तेल देखील यूज करू शकतात. इथे दोघंही तेल यूज केलेले आहेत. इथे मी पॅराशूटचं खोबऱ्याचं तेल आणि आपलं बदामाचं जे आमला तेल असतं ते दोघं मी टाकून घेतलेले आहेत. तुम्ही त्याची क्वांटिटी वाढवू शकता, तेलाची क्वांटिटी तुम्ही वाढवू शकता. तुम्हाला तीन चार दिवसासाठी करायचं असेल तर ते तसं तेल तुम्ही बनवू शकता. ते तेल टाकल्यानंतर आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तर अशा प प्रकारे ते लगेच गरम होतं, लगेच त्याचा धूर निघायला जातो, म्हणून कमी गॅस करायचा आहे आणि पटकन त्याला गॅसवरनं काढून घ्यायचं आहे.
तुम्ही बघू शकता तेलामध्ये जे पानं वगैरे आपण टाकलेलं साहित्य टाकलेलं त्याने चांगलं ऑब्झर्व केलेलं आहे आणि त्या तेलाचा कलर देखील चेंज झालेला आहे. आता मी मेन मुद्द्याकडे वळणार आहे. मी तुम्हाला सांगत होते की टक्कल जरी पडलेलं असेल त्या ठिकाणी केस उगतील तर ते आहे आपलं कस्टर्ड ऑइल. एरंडेलचं जे तेल असतं ते एवढं केसांसाठी इफेक्टिव्ह आहे खूपच. जर आपल्या भव्या असतात, जे आयब्रो असतात ते वाढत नसतील तर त्यांना देखील आपण एरंडेलचे तेल उलट्या हाताने लावायचं आहे, केसांच्या उलट्या साईजने आपल्याला लावायचं आहे. नक्कीच पंधरा दिवसानंतर तुम्हाला केसांची क्रिया जाणवेल. केस जर खूपच गळत असतील, खूप गळत असतील, टक्कल पडत असेल तर जिथं टक्कल पडलेलं आहे तिथे तुम्ही पंधरा दिवस हे एरंडेलचं तेल लावलं तर नक्कीच तिथं केस येण्याची सुरुवात होते. स्वतः ट्राय केलेलं आहे म्हणून मी तुम्हाला खात्रीशीर सांगू शकते. आता हे तेल आपलं झालेलं आहे, तर मी हे दोन दिवसासाठी बनवलेलं आहे, जास्त दिवसासाठी बनवलेलं नाही. तुम्ही जास्त दिवसासाठी त्याची बॉटल पूर्णपणे भरू शकतात. असं कोणतंही तेल मार्केटमधून आणण्याची गरज नाही. आपलं हे जे घरगुती तेल बनवलेलं असतं ते तुम्ही नक्कीच यूज करू शकतात. आपण तेलाचे मसाज करण्यासाठी त्याला आपण पूर्णपणे चाळून घेणार आहोत आणि पूर्ण तेल ते स्वच्छ होईल. छान असं आपलं तेल तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण ग्रीन ग्रीन झालेलं आहे. आता आपण त्याला मला मसाज कसं करायचं ते बघणार आहोत. हिवाळ्यामध्ये जास्त केस गळती सुरू होते आणि उन्हाळ्यामध्ये देखील केस गळती चालूच असते. पाणी चेंज झालं की केसांवरती परिणाम होतो, पोट साफ नाही झालं केसांवरती परिणाम होतो, काही आपण डाएट करायचं म्हटलं तरी केसांवरती परिणाम होतो. त्यासाठी आता आवळ्याचं सीझन आहे म्हणून रोज एक आवळा आपण घ्यायला हवा आणि एक आवळ्याचं जे चूर्ण असतं ते रोज सकाळी तुम्ही उपाशीपोटी घेतलं तर नक्कीच तुमच्या केसांवरती फरक जाणवेल. खूपच केस गळत असतील त्याला आपण हेअरफॉल म्हणू शकतो, पण चा चार पाच केस गळत असतील त्याला आपण हेअरफॉल म्हणू शकत नाही. जे कमकुवत केस झालेले असतात ते गळून पडतात, ते आपल्या केसांवरती ठेवूनही काही उपयोग नसतो. आणि सारखं आपण कट करत राहिलो तर ते केसांची वाढ खुटते, म्हणून आपण सारखं सारखं कट न करता व्यवस्थित आपण चांगल्या जे महिन्याने दोन महिन्याने कट केले ते चालतात, परत परत केस कट करू नये. आणि जर तुम्हाला केसांची काळजी घेता येत नसेल तर तुम्ही शॉर्ट केस राहू देऊ शकतात. आता तुम्ही म्हणणार केस शॉर्ट पण राहू द्या आणि कट पण करू नका, तर ते कसं पॉसिबल होईल? तर बरेच जण असं करतात की वेगवेगळी hairstyle करत असतात आणि वेगवेगळी हेअर कट करून घेतात. त्यानंतर मग वेगवेगळ्या पार्लरमध्ये वेगवेगळे शॅम्पू यूज होता आणि त्याचा आपण हेअर स्पा करतो, काही ना काही केसांवरती करत असतो, तर त्यामुळे सगळे केस आपले कमकुवत होतात आणि थोड्या दिवसानंतर केस गळती व्हायला सुरुवात होते. जर तुम्ही वर्किंग वुमन असाल तर दर शनिवारी तुम्ही या तेलाने मसाज करायचा. रात्री दर शनिवारी रात्री मसाज करून वेणी घालून घ्यायची, म्हणजे केस गळण्याचे प्रमाण कमी होते. पण आपण असे आहोत की आपल्याला केसांना तेल लावलं की आपण बाहेर जात नाही आणि पूर्ण चिपचिप केस आपल्याला आवडत नाही. त्यासाठी शनिवार रविवार सुट्टी असते, म्हणून शनिवारी रात्री केस पूर्णपणे तेल लावून घ्यायचं, मसाज करून घ्यायचा आणि दुसऱ्या दिवशी त्याला व्यवस्थित धुवून घ्यायचं.
खाण्यामध्ये सलाडचा वापर जास्त करा, सलाड जास्त खा, काकडी वगैरे जास्त घ्या, लिंबूचं सेवन करा, लिंबू पाणी प्या आणि आवळ्याचं चूर्ण देखील घ्या. आणि दुसरं आपलं हे तेलाचा मसाज कंटिन्यू चालू ठेवा, आपोआप तुमचे केस गळती थांबून जाईल आणि जे केस तुमचे पांढरे झालेले ते काळे व्हायला देखील मदत होईल. मी हेल्पफुल टिप्स आणि ट्रिक्स शेअर करत असते, म्हणून तुम्हाला इंटरेस्ट असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.